खरंतर जनतेने तुमच्यावर विश्वास दाखवला आहे सगळ्यात पहिली प्रतिक्रिया काय आहे सर्वात प्रथम मी माहितीचे आमचे सर्व जे नेते आदरणीय दादा असतील एकनाथजी शिंदे असतील देवेंद्रजी फडणवीस असतील रामदासजी आठवले असतील पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे सहकारी योगेजी बैल असतील यांना मनापासून सर्वप्रथम धन्यवाद देतो पिंपरी विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते माझ्या भगिनी यांनाही मनापासून धन धन्यवाद देतो हा खरा तर विजय जनतेचा विजय आहे आणि आमच्या सोबत जे काय सहकारी होते त्या सर्वांचा एकजुटीचा हा विजय आहे हा विजय मी आदरणीय दादांना महत्त्वाचा म्हणून अर्पित करत आहे अर्थातच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना आहे असं सांगितलं जात होतं मात्र आता चित्र स्पष्ट आहे हे बघा जो चित्र तयार केलं होतं खरं बघितलं तर तसं चित्र काहीच नव्हतं आज जर तुम्ही बघितलं तर मी अठरावी फिरी मोजून या ठिकाणी आलेलो आहे आणि छत्तीस हजाराचा लीड होता तर हे फक्त चित्र भासवलं गेलं होतं की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी तसे जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे एकतर्फे आलेले पिंपरी विधानसभा मतदारसंघातील आमदार पण हा एकतर्फीच विजयी झाला आहे हा ह्या विजयाचं श्रेय मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना आदरणीयोगीजी भल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवक असतील भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे अण्णा चित्र काय असणार आहे राज्यामध्ये आता तुमचे तिसऱ्यांदा मोठ्या मोठ्या ठिकाणी विजय झालेला आहे कार्यकर्त्यांच्या अपेक्षा खूप आहेत तुमच्याही आधी दादा तुम्हाला तुम्हाला माहितीच असेल एकंदर ह्या घडामोडीमध्ये आदरणीय दादांवरती मी विश्वास ठेवला आहे आणि दादा जो निर्णय घेतील त्याशी मी सहमत असणार आहे पाट्याच्या सभोजीपासून तुम्ही दादांसोबत आहे आज तुम्ही जर बघितलं तर मला चौथ्यांदा उमेदवारी दिली दादांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी पात्र ठरलो असं मी समजेल